वंदे मातरम.
अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा संबंध अतिशय जवळचा आहे. भारतीय या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून एका बाजूला महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सरदार पटेल, नेहरू आपले योगदान होते आणि अशा काळामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्वराज्य निर्मितीसाठी प्रयत्न चालू केले. आणि तुम्हाला माहीत आहे, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून ज्या बुद्धिकौशल्याने सुटले आणि एखादा साप बिळात जात असताना तो अदृश्य होतो, तसा तो औरंगजेब म्हणजे त्या काळामध्ये 17व्या शतकामध्ये संपूर्ण जगामधला सम्राट, मोगल सत्ता इतकी बलाढ्य होती, अशा सत्तेच्या विरोधात काम करून आपलं त्या कालखंडामध्ये स्वतःचं सार्वभौम राज्य स्थापन करण्याचा हा त्या काळातला एकमेव भूमिपुत्र म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. नेमका तोच कित्ता डोळ्यापुढे ठेवून ज्यावेळेला नेताजी सुभाषचंद्र तुरुंगामध्ये होते, तर त्यावेळेला ज्या पद्धतीनं आपले महाराज सुटले त्या पद्धतीने त्यांनी ब्रिटिश सरकारच्या पोलिसांना हातावर तुरी देऊन ते निघून गेले आणि बाहेर जपान असेल, बाहेरच्या देशामध्ये जाऊन आपल्या भारतभूमीला स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी खूप मोठं योगदान दिलं. या महामानवांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर खूप बोलण्यासारखं आहे, पण आपण त्यांच्याकडून आज त्यांची जयंती साजरी करत असताना आपण त्यांच्याकडून कोणता गुण घ्यावा की आपल्या मायभूमीवर, आपल्या भारतभूमीवर कसं प्रेम करावं आणि भोगापेक्षा त्याग किती महत्त्वाचा आहे. म्हणजे त्यांनी पहा, IAS सारखी जे वर्ष, 2 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षे प्रयत्न करून त्या ठिकाणी ती पदवी मिळवतात आणि अशा पदवीला लाथ मारून त्यांनी समाजसेवेचं कंकण हातामध्ये बांधलं.
म्हणून समाजसेवा कशी असावी, देशसेवा कशी असावी, हे गुण तुम्ही त्यांच्याकडनं आपण शिकूया. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आपलं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.